Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे यवतमाळात जल्लोषात स्वागत. राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे यांचे आज सायंकाळी शासकीय विश्रामगृह यवतमाळ येथे आगमन झाले. आगमनाप्रसंगी जिल्हाधिकारी विकास मीना व जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आगमनाप्रसंगी पोलीस दलाच्या वतीने महामहिम राज्यपालांना मानवंदना देण्यात आली. माननीय राज्यपाल आज यवतमाळ येथे असून उद्या दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी गुंज, तालुका महागाव येथे नॅचरल शुगर युनिटला भेट देणार आहेत. त्यानंतर ते गुंज येथून नांदेडकडे प्रयाण करतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.